नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मम्मीनी औषध मारलं होतं, फवारणी सगळीकडं, मिरच्यांना, फुलांना आणि भेंडीला पण मारली होती. आज सगळीकडं खत मारलं.
ही तिसरी हे तिसऱ्यांदा गबाळ गबाळ काढले.
तिसऱ्यांदा ते खत मारल्यामुळं गबाळच नको जास्त हे व्हायला, म्हणून मम्मी थोडं गव गवत सगळं काढते, जेणेकरून भेंडी चांगली व्हावा.
भेंड्या पण दिसतात ना मग.
बरेच बरेच काढलेलं आहे म्हणजे, पण ते थोड्या थोड्या टप्प्यामध्ये ना जरा जास्तच गवत आहेत, तर तेच थोडं साफ करते. आणि मी थोड्या मोठ्या मोठ्या भेंड्या आणि मिरच्या थोड्या तोडल्या, मोठ्या मोठ्याच तोडल्या. तरी अजून आहेत बऱ्याच मोठ्या मोठ्या तोडायला पाहिजे अजून, पण म्हणलं एक व्हिडिओ काढावा टाकायला. आणि एक गोष्ट मित्रांनो, तुम्ही जे असं कमेंटमध्ये बोलता की सगळीकडं लोकं अशीच असतात, दुर्लक्ष करा, आपल्या कामाकडे लक्ष द्या. आता मिरच्यांची एवढीशी रोपं, किती रोपं आहेत गं मम्मी ती? दोनशे रोपं, दोनशे रोपं लावलेली आहेत. त्याच्यात पण मिरच्या रोज सकाळी आलं का एक दोन एक दोन खाली पडलेले असतात, म्हणजे कोणतरी घेऊन जातं, त्याच्यातनं मिरच्या तोडून घेऊन जातं. तर म्हणजे माणसाला आता कोणाला नावं ठेवणं हे असं बाबतीत मी बोलत नाही, पण एक माणसाला असं स्वतःचंच एक हे लाज वाटली पाहिजे किंवा असं स्वतःच्या मनालाच काहीतरी वाटलं पाहिजे की दुसरं एवढं कष्ट करतं आहे, एवढ्या कष्टाने चारदा औषध मारतं आहे, चारदा खत टाकतं आहे आणि आपण फुकट त्या मिरच्या कशाला घेऊन जायच्या.
लाज वाटली पाहिजे.
तुम्हाला लागत आहेत तर तुम्ही विचारून न्या की हां बाबा मी चार मिरच्या घेऊ का तुझ्या याच्यातनं, असं विचारून किंवा विकत घ्या. हे असं म्हणजे एक माणसात संस्कार म्हणा किंवा घरूनच ते असं म्हणजे शिक्षण शिक्षणात म्हणा किंवा आपल्या स्वतःच्या मनालाच असं हे वाटलं पाहिजे ना की आपण दुसऱ्याच्या कष्टाचं असं घेऊन जातोय, बरोबर नाही ही गोष्ट. आणि तुम्ही म्हणता की अशी लोकं सगळीकडेच असतात, दुर्लक्ष करा. ते हे जे दुर्लक्ष करण्याचं हे असतं ना, ह्या ह्याच कारणाने हां लोकांना जास्त प्रोत्साहन भेटतं की काय बोलत नाही ना, मग चला अजून आणू काय.
याच्यामुळेच जास्त खाऊ केला.
त्याच्यापेक्षा एकदाच चांगलं पकडायचं आणि एकदाच चांगलेच हे करायची, म्हणजे परत आपलं मेहनतीने दुसऱ्यांनी त्याचा फायदा नाही उचलला पाहिजे अशा ह्यानी. आणि माणसाला प्रत्येकाला असं आतून हे वाटलं पाहिजे की दुसऱ्या एवढं मेहनत करते, आपण त्याच्यातनं कसं न्यावं, मग सगळीच सुधारतील अशा असं विचाराने जर चालली तर. तेच आपण म्हणतो सगळीच अशी करतात, आपण पण असंच करू, तर मग आपण पण त्या त्याच लायकीचे झालो. त्याच्यामुळं प्रत्येकानेच विचार केला पाहिजे.
आणि संस्कार दुसऱ्यांचे काढतात ना, आधी स्वतःचे संस्कार बघावं.
बरोबर ना? आपण जर काही बोललो तर हा.
हां, म्हणजे तसं ते ते जाऊ दे गं, तसं नाही मी म्हणत. पण असं मा जे कोणी नेते त्याला असं आतून असं वाटलं पाहिजे की नाही, आता जर त्याच्या कष्टाचं असं दुसऱ्याने नेलं तर त्याला ती तळतळ नाही लागणार का? तसं दुसरं पण कष्ट करताय, त्या कष्टाचं जर आपण घेऊन जातोय तर म्हणजे आपल्यालासुद्धा थोडी अक्कल पाहिजे. आपल्या घरच्यांनी आपल्याला तशी शिकवण दिली पाहिजे का हे बाळा हे चुकीचं आहे, असं करू नको, दुसऱ्याची मेहनत अशी तू हे करू नको. म्हणजे असं घरच्यांनी समजवलं पाहिजे. ते बारीक असू दे किंवा मोठा असू दे, पण घरच्यांनी असं समजवलं पाहिजे की हे चुकी आहे, असं करू नको, दुसऱ्याची मेहनत किंवा हे करू नको. आता आपल्याला भेंडी आहे समज, आता खाऊ वाटते, तर ज्याचं आहे त्याला विचार की नेऊ का थोडीशी भेंडी भाजीपुरता, किंवा विकत घे. आता आम्ही तर विकतोय ना, मग विकत घ्या, असं हे असू शकतं ना. आता चोवीस तास माणूस इथं वॉचमॅनची ड्युटी तर करू शकत नाही ना. आणि
भेंड्या आज असतात आणि उद्या तोडायला नसतात. मरून
तर ठीक आहे मित्रांनो, मला असं म्हणजे तुम्ही खूप कमेंट करता की दुसऱ्यांबद्दल, म्हणजे सगळीकडे अशीच लोकं असतात, त्यांचा विचार नका करू, त्यांचं हे नका करू, त्यांचं ते नका करू, आपल्या कामाकडं आपल्या कामाकडं लक्ष देतोय, पण त्याचं फळ जर दुसरंच घेऊन जात आहे तर ते मनाला वाईट वाटतंच ना, कुठं ना कुठं.
ते एक नाही एक ना एक दिवस भोगायला लागणार आहे. वाटतं त्याला मी आता खातोय, पण ते कुठंतरी बोचवाट निघतं.
ए तू माझ्या व्हिडिओमध्ये असे अपशब्द वापरू नको. तर ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझ्या बोलण्याचं तुम्ही मला कायम असं पॉझिटिव्हलीच हे करता, पण तुम्ही असा पण विचार करा की म्हणजे एवढं मेहनत करून जर दुसरंच नेतं तर माणसाला तळतळ वाटणारच. आणि मी काय एवढी एक्सपिरियन्सवाले पर्सन नाही का मी विचार करेल का जाऊ दे बाबा, किंवा माझ्या वडिलांची इतकी सारी प्रॉपर्टी पण नाही की मग मला वाटेल की ठीक आहे बाबा जाऊ दे, काय फरक पडतो एवढं ह्यानी, एवढं एवढीशी जागा आणि त्याच्यातलं पण फळ जर दुसरंच नेणार तर माणसाला वाईट वाटणारच ना. मग ते स्वतःच्या लेकरांनी काय करायचं त्याच्यात. तर ठीक आहे, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद.